नमस्कार मित्रांनो, मी Tejashree Ketkar 7 Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. लग्नाआधी जाणून घेऊया लग्नानंतरचे प्रॉब्लेम्स. त्यातला एक महत्वाचा प्रॉब्लेम म्हणजे आर्थिक प्रॉब्लेम. आर्थिक जबाबदाऱ्या कोणी घ्यायच्या, नवऱ्यानी की बायकोनी? बरेचदा काय होतं, पुरुषांना आपल्या बायकांनी खर्च केलेला आवडत नाही. आता का नाही, संसार ही पुरुषाची जबाबदारी आहे, सगळं पुरुषच करतो. पुरुष हा हेड ऑफ the family आहे. बायकोचे पैसे मी काही घेणार नाही, त्यांच्या मनावर हे बिंबवलं गेलेलं असतं. मैत्रिणींनो, जर तुमचा नवरा असा विचार करत असेल तर त्याच्या मनातील ही गोष्ट काढून टाका आणि आपण दोघेही इक्वल आहोत ही भावना त्याच्या मनात निर्माण करा. बरेचदा ह्या पितृसत्ताक पद्धतींचा जसा तोटा आहे, म्हणजे जसा बायकांना तोटा झालेला आहे तसा पुरुषांच्या बाबतीतही त्याचे अनेक तोटे आहेत. ते म्हणजे पुरुष हे बायकांवर अवलंबूनच राहत नाहीत. म्हणजे त्यांना त्यांच्या मनात अशी गिल्ट निर्माण होते की मी बायकोकडून पैसे मागावे, मला काही हजार कमी पडत आहेत, ते मी बायकोकडे मागितले तर माझी किंमत शून्य होईल बायकोच्या नजरेतून, आणि मला सासूरवाडीतील लोक काय म्हणतील किंवा मला समाज काय म्हणतील, हा बायकोचे पैसे वापरतो, हा बायकोकडनं उधार घेतो पैसे, किंवा त्याला कधी पैसे कमी पडले तर त्याची बायको कंट्रीब्यूट करते. मित्रांनो, तुमच्या मनात जर असे विचार येत असतील तर ते आत्ताच काढून टाका आणि लग्नापूर्वीच या गोष्टीवर जरूर विचार करा. कारण बरेचदा काय होणार आहे, लग्न झाल्यानंतर पैसा यावर अनेकदा भांडणं होतात. त्यामुळे तुमच्या ज्या आर्थिक जबाबदाऱ्या आहेत यावर तुम्ही आधीपासूनच विचार केलात तर पुढे जाऊन या समस्या तुमच्या आयुष्यात येणार नाही. मित्रांनो, अजून एक गोष्ट आहे ती म्हणजे हाऊस husband. हाऊस husband हा कदाचित लाखात एखादा असू शकेल, त्यावर एक वेगळा व्हिडिओ मी बनवीन. पण आत्ता आपण बोलत आहोत ते स्त्री पुरुष समानता आणि आर्थिक स्वातंत्र्य, आर्थिक जबाबदाऱ्या. त्यामुळे आपण याच गोष्टीवर आता फोकस करू. त्यामुळे आपलं मॉरल ऑफ the story हे आहे की आर्थिक बाबतीत दोघांनीही डिस्कस करणं आवश्यक आहे. तुझ्या जबाबदाऱ्या काय आहेत, माझ्या जबाबदाऱ्या काय आहेत, तू कुठे कमी पडलीस किंवा तू कुठे कमी पडलास तर मी तुझ्या पाठीशी उभी राहणार आहे किंवा उभा राहणार आहे, ही भावना नवरा बायकोनी एकमेकांच्या मनात निर्माण करणं आवश्यक आहे. आणि त्याचा लग्नाआधीपासून विचार जरूर करा. आणि त्याच्यासाठी एक गंमत सांगू की आत्तापासून आपण कसं करू शकतो. जेव्हा मुलं मुली एकमेकांना लग्नाआधी भेटतात किंवा लग्न ठरायच्या आधी एक 3-4 वेळा त्यांच्यात जेव्हा भेटीगाठी होतात किंवा एकमेकांचे विचार ते शेअर करतात, लग्नासाठी आपल्या काय अपेक्षा आहेत ते मांडतात, त्यावेळेला फक्त मुलांनीच पैसे पुढे करायचे नाहीत, तर तुम्ही कधी बाहेर पुढे फिरायला गेलात किंवा गप्पा मारायला एखाद्या हॉटेलमध्ये तुम्ही भेटलात तर त्या वधूनेही तिचे पैसे पुढे करून त्या मुलावरचा भार हा कमी करणं आवश्यक आहे. ही सवय जर तुम्ही आत्तापासून लावली तर लग्न झाल्यानंतर आर्थिक गोष्टींवर तुमची भांडणच होणार नाही, कारण दोघेही आर्थिक गोष्टींबाबत डिस्कस ओपनली करायला लागतील आणि त्यामुळे यातून होणाऱ्या समस्या आहेत त्या समस्याच येणार नाहीत. दोघेही एकमेकांना मदत करतील, हेल्प करतील. तुम्ही जर लग्न ठरलं असेल किंवा तुम्ही एखाद्या मुलाला लग्नासाठी भेटायला जात असाल तर कुठे काही हॉटेलचं एखादं बिल झालं किंवा तुम्ही एखादं कुठे काही खाल्लं तर त्यासाठी जे काही बिल येणार आहे ते बिल जरूर भरा. याच्यामुळे तुमचंही एक वेगळं इम्प्रेशन त्या मुलावर पडेल आणि तुम्ही किती जबाबदार व्यक्ती आहात हे या छोट्या छोट्या गोष्टींमधूनही सिद्ध होईल. हा विचार वधूंनी करणं आवश्यक आहे आणि हे आपल्याला मनापासून करायचं आहे. फक्त शो म्हणून मी पैसे पुढे केले म्हणजे त्याला मी आवडेल आणि मग नंतर काय बघून घेईन, नाही. हा जो आपल्यातला बदल आहे हा मनापासून करायचा आहे आणि हा पुढे आपल्याला आयुष्यभर नवऱ्याच्या बरोबरीने जसं आपण करिअर करणार आहोत तसंच बरोबरीनेही आपल्याला आर्थिक जबाबदारी सांभाळायची आहे, हे मुलींनी आत्ताच पक्क करणं महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, आपलं चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकन क्लिक करा, बेल आयकन प्रेस करा आणि आमचे व्हिडिओज बघत राहा. भेटूया पुढच्या भागात असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. जय हिंद, जय भारत.